नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अ, मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि को आपल्या गावी पावसाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही दृश्यांच्या माध्यमातून बघू शकता, अ, पाऊस होतोय, सुरुवातीचा पाऊस आहे आणि या पावसामध्ये अ, मुलं क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटतायत. अ, छान असा पाऊस होतोय. अ, पहिल्या पावसामुळे मातीतून निघणारा सुगंध अ, स- सुटलाय आणि बघू शकता इकडे मुलं क्रिकेट खेळतायत. अ, मगाचपर्यंत पाऊस अ, कमी प्रमाणात मध्ये पडत होता, परंतु थोडा वेळ झाला आणि आता पा मुसळधार परत पावसाला सुरुवात झालेली आहे. अ, तुम्ही बघू शकता दृश्यांच्या माध्यमातून. हे बघा, इकडेही मुलं खेळतायत, अ, पुरेपूर आनंद घेत आहेत पहिल्या पावसाचा. अ, मी देखील भिजतोय. हे बघा, क्रिकेट खेळतायत मुलं इकडे मैदानामध्ये. पाऊस चालू आहे आणि नुकताच पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळं अ, मुलं देखील त्याचा आनंद लुटतायत. हे बघा, पाऊस चालू झाल्यामुळे ही गुरं देखील त्यांच्या अ, वाड्यामध्ये आज लवकर परतलेत. हे बघा, इथे मुलं खेळतायत आणि ढगांचा गडगडाट चालू आहे. हे बघा, तुम्ही ऐकू शकता ढगांचा जो गडगडाट चालू चालू आहे ते. आपण इथे गाडी उभी केली आणि अ, राहवलं नाही, अ, व्हिडिओ बनवतोय आपण. पावसाचा पहिलाच पाऊस आहे, तर त्याचा आनंद घेऊया आपण पण.
त्यांचा नाजूक कली आहे, जरा बॉल लागला आउट करत गप झाल्या.
समोर पण पाऊस नाही लागत.
काय गुलाबाचा फुल आहे.
हे बघा, आणि इथे
अंपायर बाय आता तिकडे काढ. चार बॉल बत्तीस शे आला तर महिना सिक्स मारले सगळे. आला मला दिलं ना ऐकून दिलं पण दिसत नाही. आले
हे बघा, ही स्वरूपची पूर्ण रडारड चालू आहे आणि परत अ, टाकलाय चेंडू आणि
यायला जा मामा होता तिकडं. दोन रन मला वाटलं यायला दोन रन होते ना, मग खेळता नाही तर काय रे? एक तर काय बॅटिंगची आवडी तरी करतात, वाईट बघा झटपट्या मारायचा आता. ठीक आहे झाला झाल्या मी तर हे तर चांगला.
कोंबड्या तुला ये. वाचल. याला वाईट बघ, काय बोललो चांगला मी.
काय फलंदाज काय चेंडू समजू शकला नाही.
काय करतोय?
हे बघा तिकडे मिथुनदा वगैरे काम करतायत घरावरती. अं, घरावरती पत्रे टाकण्याचं काम चालू आहे, काम करतायत ते तिथे. आपण जाऊया तिकडे त्यांच्या इथे. आता इथून आपण गावामध्ये एंट्री करतोय. हे बघा, ग्रामपंचायत ऑफिस कार्यालयाजवळ आलोय आपण आणि इथून आता आपल्याला सरळ जायचं आहे. जसं जसं पहिला पावसाला सुरवात झाली तशी लोकांची जी काम करण्याची धावपळ सुरुवात झाली गावामध्ये. बघू शकता तुम्ही, थोडासा कॅमेरा हलतोय, थोडा अरुंद रस्ता असल्यामुळे थोडी गाडी चालवताना कसरत करावी लागते. गाडी लावूया आणि बघायला जाऊया तिथे. हे बघा, आपण मिथुनदा वगैरेंना बघायला आलो होतो इकडे. इथे घरावरती काम चालू होतं, पाऊस चालू होतोय, तर घरामध्ये पाणी वगैरे गळतोय, तर ते काम करतायत तिकडे. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. जितू आहे, मिथुनदा आहे आणि ते लवू अण्णा आहेत. हे बघा, हात करतायत. ही अशी मान्सूनपूर्व कामं केली जातात कोकणामध्ये. ज्या वेळेला पाऊस सुरुवात होतो त्या पाऊस सुरुवात व्हायच्या अगोदर डागडुजी जी असते घरांवरती, मग कौला असेल किंवा मग पत्रे असेल, जिथून पाणी पाणी ग घरामध्ये पास होतो, गळतो, तिथे डागडुजी केली जाते. हे तेच करतायत. घरामध्ये बहुतेक पाणी गळत असणार, त्याच्यामुळे हे काम करतायत तिथे दोघेजण तिघेजण.
मस्त पाऊस पडतोय, जो बोलतोय मस्त पाऊस पडतोय, त्यांना पावसामध्ये उभे आहेत तर आनंद घेतात ते पण पावसाचा काम करता करता. कसं वाटतंय? हा ना जितो, जितूला कसं वाटतंय जितू? हा, ते अण्णा पण आहेत तिकडे. हा हा, मग चिंबोऱ्यांना जायचंय कधी? चिंबोऱ्यांना कधी जायचं? हा ठीक आहे ठीक आहे, निवळ्यामध्ये जायचं ना? हा चालेल चालेल. आणि हा हा तिकडे जाऊया आपण. आणि मित्रांनो, तर आता याच्या पुढे आपल्याला चिंबोऱ्यांचा व्हिडिओ बघायला मिळेल. आता कसं असतं, कोकणामध्ये पहिला पाऊस चालू झाला की त्यानंतर नदीला ज्या चिंबोऱ्या असतात पिल्लं सोडण्यासाठी येत असतात, तर त्या पकडतो आपण. हे बघा, शेतामध्ये गेले होते तर ते आता येत आहेत, कामावरून परत आहेत. पाऊस पाऊस जोरात पडायला सुरुवात झाली आहे आणि पाणी साचतोय आता. हे बघा, पण आता घरी आहोत. इथे धावपळ चालू झाली आहे, सगळं उचला उचल करण्याची. हे बघा इकडे बघा. आणि आणि या पावसासोबत वारा देखील आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा पाऊस होतोय. पहिला पाऊस, गावचा पहिला पाऊस. हे बघा इकडे पहिलाच पाऊस असल्यामुळे इथून आपल्या अंगणातून पाणी पास होत नव्हता, तर आई ते आता पाण्याला वाट करते. हे बघा हा फावडा इकडे, हे बघा इकडे पाणी जाण्यासाठी वाट तयार करते आणि पाऊस चांगला असा पाऊस होतोय. हे बघा पागोळ्यांमधून पाणी चालू झालंय आणि आता आज बहुतेक नदीला देखील पाणी येईल असं वाटतंय. पाऊस चालू झाल्यामुळे लकी देखील आमच्या इथेच बसले आज. बाहेर पाणी झालंय आणि संध्याकाळच्या वेळेस पाऊस चाल्या चालू झाल्यामुळे आपली गाय देखील लवकर वाड्यामध्ये परतले. बघा छान असा पाऊस होतोय, थंड असं वातावरण तयार झालंय. मुसळधार पाऊस होतोय.
बघा मस्त पाऊस होतोय आणि या पावसाचा आनंद घेतोय मी. भिजतोय या पावसामध्ये. खूप दिवस वातावरण खूप गरम झालं होतं आणि पाऊस पावसाची प्रतीक्षा होती आणि अखेर आज पाऊस आलाय. चांगल्या प्रमाणात पाऊस होतोय आणि बघू शकता तुम्ही पाणी पाणी देखील खूप साचतोय आता. मस्त थंड असं वातावरण झालंय आणि या थंड वातावरणाचा आनंद लुटतोय मी. पाऊस पावसाचा आनंद लुटतोय, भिजतोय. तुम्ही देखील या पावसाचा आनंद घ्या. हा आनंद खूप छान असतो, कारण सुरुवातीचा जो पाऊस असतो तो थोडासा म्हणजे हानिकारक नसतो शरीरासाठी. याच्यानंतर जो पाऊस होईल तो थोडा थंड असेल. आताचा पाऊस एवढा काही थंड नसतो.
तर मित्रांनो, अजून देखील पाऊस चालू आहे. मगाचपर्यंत रिमझिम असा पाऊस होत होता, परंतु आता थोड्या वेळानंतर पावसाने थोडा वेग घेतला आहे. बघू शकता तुम्ही, मी देखील या पावसाचा आनंद लुटतोय, भिजतोय पावसामध्ये. पहिलाच पाऊस आहे. या दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, इकडे पोरं अजून देखील मैदानामध्ये क्रिकेट खेळतायत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एक विनंती असेल, जे की आपले सबस्क्रायबर आणि इतर जे की प्र जे मित्र आहेत त्यांना माझी विनंती असेल, माझा सल्ला असेल की मित्रांनो, पहिलाच पाऊस चालू झाला आहे आणि रोडवरती जी काय उन्हाळ्यामध्ये माती आलेली असते तर ऑइल सांडलेलं असतं, तर पहिलाच पाऊस चालू झाला आहे तर तुम्ही वाहनं चालवताय, बाईक बाईक चालवताय तर थोडी सावकाश चालवा, कारण पहिल्या पावसामध्ये कसं असतो, माती असते, चिखल झालेला असतो आणि ऑइल असल्यामुळे बाईक स्लिप होण्याचे चान्सेस असतात. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे की बाईक सा सावकाश चालवा. फुल मजा करतायत इकडे पोरं मैदानामध्ये पावसातून. जलसा चाललाय मैदानामध्ये, अक्षरशः जलसा करतायत पोरं. बघा, खूप दिवस गरमी होती आणि आज पावसाला सुरुवात झाली. थंड थंड असं वातावरण निर्माण झालंय, तुम्ही बघू.
चला, जास्तच पाऊस पडतोय तर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय.
तर मित्रांनो चला भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good bye.